छान इथे आपलं खमंग मुगडाळीचं पिठलं शिजलेलं आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुगडाळीचं पिठलं. आपण बेसनचं पिठलं तर नेहमीच बनवतो, पण काही जणांना कसं बेसनचं पिठलं खाऊन पोटाला त्रास होतो, तर मग त्यांच्यासाठी हे जर असं मुगडाळीचं पिठलं बनवून खाल्लं तर खूप हेल्दी आहे आणि पोटालासुद्धा काही त्रास नाही होणार. म्हणूनच आज आपण बनवतोय मुगडाळीचं पिठलं. तर त्यासाठी इथे मी 3 चमचे मुगडाळीचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण पेस्ट बनवून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकायचं, नाहीतर मग गुठळ्या राहण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं थोडं टाकायचं आणि पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर इथे मी अशी पातळसर पेस्ट बनवून घेतली. आता आपण पिठलं बनवून घेऊया. गॅसवर कढई तापवून घेतली आहे, तेल टाकूया. तेल व्यवस्थित तापून घेऊया. मोहरी घालूया पाव चमचा, जिरे घालूया पाव चमचा, थोडासा हिंग घालूया, लसूण, आलं आणि हिरवी मिरची बारीक कापून घ्यायची. 3-4 पाकळ्या लसूण, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं परतून घेऊया. मुगडाळीला विशेष अशी चव नसते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडा फोडणीत आलं पण टाकायचं, थोडी छान चव येते. 5-6 पाने कढीपत्ता घालूया. थोडीशी कोथिंबीर. आणि आता घालूया बारीक चिरलेला भरपूर कांदा. छान फ्राय करून घेऊया. मीठ अगोदरच घालून टाकूया, कांदा छान फ्राय होईल. थोडीशी हळद परतून घेऊया. ते कांदा व्यवस्थित भाजलेला आहे.
आता आपण पिठाची पातळ पेस्ट घालूया. आपल्याला किती पातळ पाहिजे तसं आपण पाणी घालूया. तर हे छान ढवळून घेऊया. थोडं अजून पाणी घालूया. छान चमच्याने सर्व घोटाळ्या मोडून घ्यायच्या. आता याला छान उकळी येऊ देऊया. आता इथे उकळी यायला लागलेली आहे. पुन्हा एकदा ढवळून घेऊया. घट्ट वाटलं तर तुम्ही थोडं पाणीसुद्धा घालू शकता. आता थोडासा गॅस बारीक करूया. वरून झाकण ठेवूया. 2-3 मिनिटं वाफवून घेऊया. 2-3 मिनिटं झालेली आहे. एकदा आपण ढवळून घेऊया. छान इथे आपलं खमंग मुगडाळीचं पिठलं शिजलेलं आहे. गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. हे पिठलं तुम्ही भाकरी, भाताबरोबर, चपातीबरोबर कशासोबतही छान लागतं. एकदा नक्की ट्राय करा. काही जण कोकमसुद्धा घालतात. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही घालू शकता, पण मी नाही घालत. तर आपलं इथे हेल्दी असं मुगडाळीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.